गावदेवी सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ठाणे पूर्व परिसरामध्ये उत्साहाने नवरात्र सुरू आहे. यंदाचं 60वं वर्ष आहे. श्री दिलीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नेतृत्वाखाली अतिशय उत्साहाने या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या धार्मिक कार्यक्रमांमध्ये परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. श्री रुपेश पाटील हे या ठिकाणी नवरात्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या निगराणीखाली आरती, त्याचप्रमाणे इतरही धार्मिक कार्यक्रम होत आहेत. दररोज भाविकांची गर्दी या ठिकाणी विक्रम मोडते आहे. काल कोपरी पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. लोकनेते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव होण्यासाठी समस्त आगरी कोळी बांधव ठाणेकर देवीला साकडं घातलं असं या निमित्ताने सांगण्यात आलं. त्यावेळेस मोठ्या संख्येने भूमिपुत्र देखील उपस्थित होते.
वारी वारी जन्मा मरणाचे वारी, भारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी तू भवभवनी पाता तुझ ऐसे नाही, सारी तपले पण तू न बोली काही. काही युवा करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजवासा, ऐशा पासून थोडी थोडी भवपाशा. अंबे तुझवा दोन कोई कोई विरहाशा, नरहरता निंदाला पर मंगल देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
माता कृपाळुवंता आरे तू वाळू म्हणे बहु वाळू अंबाबाई तुझा मूर्ती.